First match BALVEER versus B G M M.
Anup चषक दोन हजार पंचवीसचा हा पहिला सामना. पहिल्या सामन्यातील पहिला चेंडू घेऊन येतात ते नाना. उत्कृष्ट असा फटका आणि चार धावा पहिल्या चेंडूवर करतात ते जयेश.
चार रन, एक बॉल चार.
पाहूया काय होत आहे.
No ball, dot ball, dot ball, dot ball.
तिसरा चेंडू पहिल्या षटकातील फुलटॉस चेंडू आणि इथे गडी बाद.
विकेट, विकेट. तीन बॉल चार विकेट.
फलंदाजी करतात ते अजिंक्य. पाहूया काय एक धाव घेण्यामध्ये फलंदाजाला यश, धाव संख्येमध्ये भर, धाव संख्या पुढील चेंडू उत्कृष्ट असा फटका आणि उत्कृष्ट असं फुटवर्क या ठिकाणी फलंदाजाकडनं.
सिंगल, पाच रन. फिल्डिंग, सिंगल, सहा रन.
संघासाठी शेवटच्या चेंडूवर मोठा फटका मारण्यामध्ये फलंदाजाला यश येते का?
सिंगल.
एक धाव घेण्यामध्ये फलंदाजाला पहिला चेंडू नो बॉलचा इशारा.
ओव्हर सात, ओव्हर सात. नो बॉल, नो बॉल, आठ रन.
पुढील चेंडू उत्कृष्ट असा चेंडू आणि
डॉट बॉल, एक बॉल नऊ रन.
बावीसच्या रूपामध्ये एक धाव.
सिंगल, एक बॉल नऊ.
बाळा आपल्या संघासाठी विकेट घेण्यामध्ये यशस्वी होतात का? आणि इथे विकेट भेटलेला आहे.
विकेट, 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 दोन बॉल नऊ विकेट.
स्वीपचा फटका मारण्याचा प्रयत्न आणि या पुढच्या चेंडूवर उत्कृष्ट असा फटका आणि एक धाव घेण्यामध्ये फलंदाजाला यश.
सिंगल, दहा रन.
धाव ते बाळा, फलंदाजी करतात ते साहिल. उत्कृष्ट असा फटका आणि एक धाव घेण्यामध्ये फलंदाजाला यश.
सिंगल, अकरा रन, सिंगल, अकरा रन.
शेवट पुढील चेंडू गोलंदाजी करतात ते बाळा. उत्कृष्ट असा फटका आणि एक धाव घेण्यामध्ये फलंदाजाला यश.
सिंगल, पाच बॉल बारा, पाच बॉल बारा.
धाव क्रीडा रसिकांचं आणि मान्यवरांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
सिंगल, सिंगल, ओव्हर, ओव्हर तेरा.
दोन षटकांच्या समाप्तीनंतर धाव विठ्ठल साहू पाटील साहेब या ठिकाणी आपल्या विनंतीला मान देऊन आलेले आहेत.
No ball, no ball, no plus one, पंधरा रन.
me पुढील चेंडू उत्कृष्ट असा फटका आणि उत्कृष्ट असा फटका.
वेटिंग, सिंगल, सोळा रन, एक बॉल सोळा.
धावसंख्या पाहूया मोठा फटका मारण्यामध्ये फलंदाजाला यश येत नाही का? उत्कृष्ट असा फटका, आपण एक धाव.
सिंगल, दोन बॉल सतरा.
फलंदाजी करतात ते रोशन. पुन्हा एकदा एक उत्कृष्ट असा फटका आणि एक धाव घेण्यामध्ये फलंदाजाला यश.
सिंगल, सिंगल, अठरा.
धाव
सिंगल, चार बॉल एकोणीस.
एक धाव घेण्यामध्ये एकोणीस. पुढील चेंडू उत्कृष्ट असा फटका आणि एक धाव घेण्यामध्ये फलंदाजाला यश.
सिंगल, पाच बॉल वीस रन.
चेंडूवर फलंदाजाला बाद करण्यामध्ये त्यांना यश येते का? Wide no बॉलचा इशारा पंचांचा.
Wide ball, wide plus one, wide plus one, बावीस रन, पाच बॉल बावीस.
no ball करण्यामध्ये यश येते का की फलंदाज मोठा फटका खेळून संघाच्या धावसंख्येमध्ये कोणती भर घालताय? उत्कृष्ट असा फटका आणि मिसफील्ड, एक धाव फलंदाजाला यश.
सिंगल, ओव्हर ओव्हर तेवीस, तीन ओव्हर तेवीस.
तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या पहिला चेंडू उत्कृष्ट असा फटका आणि चार धावा या ठिकाणी मिळालेल्या आहेत.
सिंगल, चार रन, चार रन, एक बॉल चार, सत्तावीस, एक बॉल सत्तावीस.
धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या होते ती झालेली आहे. पुढील चेंडू घेऊन येतात ते बाबू. वाईट चेंडूचा इशारा आणि अवांतर धाव या ठिकाणी मिळते.
वाईड प्लस वन, एकोणतीस, एक बॉल एकोणतीस.
दोन धावांची वाढ. धाव. पुढील चेंडू दुसरा चेंडू या षटकातील आणि इथे फलंदाज बाद झालेला आहे.
Six, wicket, wicket,
फलंदाज बाद झालेला षटकातील पुढील चेंडू घेऊन येतात ते बाबू आणि पुन्हा एकदा थम्पिंग या ठिकाणी मिस झालेली आहे.
dot ball, dot ball, तीन बॉल एकोणतीस,
विकेट फला संघासाठी विकेट घेण्यात यश येते का? चार धावा, चार धावा धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या आहे ती तेहतीस.
चार, चार बॉल तेहतीस,
पाचवा चेंडू उत्कृष्ट असा फटका आणि एक धाव घेण्यामध्ये फलंदाजाला यश. मिस फिल्डिंग या ठिकाणी पुन्हा झालेली आहे आणि आणखी एक धाव घेण्यामध्ये फलंदाजाला यश.
दोन रन, दोन रन पस्तीस, पाच बॉल पस्तीस,
शेवटचा चेंडू या षटकातील आणि या ठिकाणी फलंदाज बाद झालेला आहे.
विकेट, विकेट पस्तीस.
बाळगोपाळ मित्रमंडळाने चार षटकांमध्ये पस्तीस धावा केल्या.
Balveer need thirty six runs.
पहिला चेंडू वाईड बॉलचा इशारा, अवांतर धावेने या दुसऱ्या इनिंगला सुरुवात झालेली आहे.
Wide ball, wide ball, zero ball, zero ball एक,
धाव छत्तीस धावांची आवश्यकता. पुन्हा एकदा अवांतर धाव, धाव अजूनही एकही चेंडू झालेला नाही या षटकातला.
वाईड बॉल, झिरो बॉल दोन, वाईड बॉल, झिरो बॉल तीन,
पुन्हा एकदा अवांतर धाव, धावसंख्येमध्ये भर. पुन्हा एकदा वाईड बॉलचा इशारा, चार विकेट घेण्यामध्ये यशस्वी होतात का?
वाईड बॉल, झिरो बॉल चार रन,
उत्कृष्ट असा फटका आणि एक धाव घेण्यामध्ये फलंदाजाला यश.
सिंगल, एक बॉल पाच,
पहिला चेंडू, पहिला चेंडू संघासाठी विकेट घेण्यामध्ये त्यांना यश मिळते का? उत्कृष्ट असा फटका. पाहूया पंचांचा निर्णय या ठिकाणी.
waiting, wicket, wicket, run out, wicket, wide ball सहा रन, वाईड बॉल सहा,
बाळा बाद झालेला आहे. वाईट बॉलचा पुढील चेंडू उत्कृष्ट असा फटका आणि एक धाव, एक धाव घेण्यामध्ये फलंदाजाला यश.
सिंगल, सिंगल सात रन,
करण्यात देखील त्यांनी कृपया रंगमंचावर यायचंय. नाणेफेकीचा कौल आपल्याला या ठिकाणी विठ्ठल पाटील सर.
सिंगल, सिंगल आठ रन,
चेंडू या षटकातील उत्कृष्ट असा फटका आणि एक धाव घेण्यामध्ये फलंदाजाला यश.
पाच बॉल नऊ,
शेवटचा चेंडू या षटकातील या संघा या सामन्याचा नाणेफेकीचा कौल या ठिकाणी करून घ्यायचा आहे.
सिंगल, ओव्हर ओव्हर दहा रन, ओव्हर दहा,
धावांची आवश्यकता. गोलंदाजी करतात ते गोलंदाजी करतात ते
wicket, wicket, wicket,
पुढील चेंडू साई यांचा उत्कृष्ट असा फटका आणि
wicket, wicket, no ball, no ball wicket.
no ball होता पण बॉल काउंट या ठिकाणी झालेले धावसंख्येमध्ये बाद केलेले आहे. पुढील चेंडू आणि उत्कृष्ट असा चेंडू या ठिकाणी
ओहो, डॉट बॉल, तीन डॉट बॉल, दोन विकेट, तीन बॉल,
तीन चेंडूंमध्ये फक्त एक धाव घेण्यामध्ये फल तीन चेंडू
No ball, no ball, नो बॉल, बारा रन, नो बॉल बारा.
no बॉलचा इशारा पंचांचा. धाव गोलंदाजी करतायत ते साई. पुढील चेंडू एक धाव घेण्यामध्ये फलंदाजाला यश.
सिंगल,
धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या झालेली आहे का?
सिंगल तेरा.
पुढील चेंडू उत्कृष्ट असा चेंडू आणि
No ball, no ball, no ball चौदा रन, नो बॉल चौदा रन, चार बॉल चौदा रन.
पुन्हा नो बॉलचा पुन्हा नो बॉलचा इशारा या ठिकाणी पंचांकडनं. फलंदाजाला यश येते का? उत्कृष्ट असा फटका, एक धाव घेण्यामध्ये यश, धावसंख्येमध्ये भर, धाव येते का?
सिंगल पंधरा, पाच पंधरा.
शेवटचा चेंडू, दुसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू आणि धाव इथे गडी बाद झालेला आहे.
Wide ball, wide ball, wide ball wicket सोळा रन, वाईड बॉल विकेट सोळा रन.
wide बॉलचा इशारा, धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या झालेली आहे. ती करतायत का? पहिला चेंडू उत्कृष्ट असा फटका आणि एक धाव घेण्यामध्ये फलंदाजाला यश.
सिंगल, एक बॉल सतरा.
धावसंख्येमध्ये पुढच्या चेंडूवर मोठा फटका मारण्यात यश मिळते का? उत्कृष्ट अशी गोलंदाजी आणि धावबाद झालेला आहे या ठिकाणी फलंदाज तुषार.
विकेट, विकेट, विकेट सतरा.
धाव. तिसरा चेंडू उत्कृष्ट अशी गोलंदाजी या ठिकाणी पप्या.
डॉट बॉल, डॉट बॉल सतरा.
पुढील चेंडू
Wide ball, wide ball, wide ball wicket अठरा रन, वाईड बॉल विकेट अठरा रन.
wide बॉलचा इशारा आणि फलंदाज या ठिकाणी बाद होत आहेत. धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या
सॉरी, वाईड बॉल नाही आहे, सतरा रन, वाईड बॉल नाही.
धावसंख्या झालेली आहे. या षटकातील झालेला आहे पाचवा चेंडू, अवांतर धावसंख्या, धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या.
वाईड बॉल अठरा रन, वाईड बॉल अठरा.
उत्कृष्ट असा चेंडू, निर्धाव चेंडू या ठिकाणी.
डॉट बॉल, डॉट बॉल अठरा.
शेवटचा चेंडू नो ball आणि या ठिकाणी फलंदाज बाद झालेला आहे.
No ball, no ball wicket एकोणीस run, no ball wicket over.
तीन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे एकोणीस. पहिला चेंडू चौथ्या षटकातील निर्धाव चेंडू.
Dot ball, पाच बॉल सतरा पाहिजे.
पाहूया मोठा फटका मारण्यामध्ये
डॉट बॉल, चार बॉल सतरा पाहिजे.
हार्डलक बॅट्समन. चेंडूंमध्ये सतरा धावांची आवश्यकता. उत्कृष्ट असा फटका, एक धाव घेण्यामध्ये फलंदाजाला यश नाही, एकही धाव नाही घेतलेला आहे.
डॉट बॉल, तीन बॉल सतरा पाहिजे. सिंगल, सिंगल, दोन बॉल सोळा पाहिजे.
चौथा चेंडू वाईड बॉलचा इशारा.
वाईट, वाईड बॉल,
पाच चेंडू या षटकातील झालेले आहे.
डॉट बॉल,
शेवटचा बाळगोपाळ मित्रमंडळ यांनी जिंकलेला आहे.
चार, चार.
जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. पहिला सामना
Balgopal win the match, Balgopal win the match.
बाळ.